हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येत खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना तुम्हाला सांगते. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहे तुम्हाला सांगते सकाळचे सहा. आणि काय झाले माहिती आहे का, बाहेर म्हणताना तर खूप धुकं आहे आणि इकडं जे आहे ना तर माझी फॅमिली जी आहे तर झोपलेली आहे आणि मिस्टरांना जे आहे तर लवकर जायचं आहे, म्हणजे सात वाजता त्यांना जे आहे तर जायचं आहे. त्यामुळे जे त्यामुळे त्यांना डबा वगैरे करून द्यावा असं होतं. आणि या थंडीमुळे जे आहे ना अजिबात उठावशी वाटत नाही आहे, पण आता काय करणार सांगा. आणि बाहेर म्हणताना तर जाऊशी वाटत नाही आहे, पण काम आहे म्हणल्याच्या अगोदर जे आहे ते मी डब्बाची तयारी करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते आणि नंतर तुम्हाला आमच्या इकडचं बाहेरचं वातावरण दाखवते. कारण की काय झालं माहिती का, वरी पण स्लॅबचं काम चालू आहे. तुम्हाला सांगते वरी चौथा पाचवा मजला जे आहे तर वरचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बी आहे ना तर कामावरती रोज पाणी मारलं जात आहे आणि ते थंडी वाहिलीच का. आणि इकडे शेती आहे, शेतामध्ये लसूण लावलेला आहे, साईडला थोडंसंच आहे, तिथं पण पाणी कंटिन्यू चालू असते, त्यामुळे जे आहे तर खूप खूपच जास्त थंडी लागत आहे. असं असं चला तर इकडे बघा, आता मी इथलं गॅस वगैरे हे ते पूर्ण क्लिनिंग करून घेतलेली असते बरं का. कारण की काय होतं माहिती का, रात्रीचं आपण स्वयंपाक हे बघितलं बनवलेलं असते, त्यानंतर जे आहे तर आपण साफसफाई रात्री जर का करून ठेवली तर सकाळी उठलं की तेवढा तरी हे राहत नाही, राडा राहत नाही. तर आता फक्त हे जे आहे तर खाली उतरून घ्यायचं आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर चला अगोदर मी मस्त डब्बा करून घेते, तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पहा. आणि मी तुम्हाला एकदा नंतर थोडासा टाईम सात वाजता जे आहे तर नंतर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवून, कारण की आता सध्या जे आहे तर लवकर आवरायचं आहे आणि इथं जर का गप्पा मारायची तर होत नाही असं आहे. तर सात वाजले आहेत बरं का, पण बाहेर काही मला जाऊशी वाटत नाही, त्यामुळे जे आहे मी इथंच उभी राहणार आहे. तुम्हाला सांगते हे काम चालू असल्यामुळे जे आहे तर खूप वैताग येत आहे. आले आले काय बोलले, इकडे मिस्टरांची आंघोळ चालू, इकडे मी भाजीसाठी तयारी करून ठेवली बघा. दोन लसणाच्या पाकळ्या, ए दोन कांदे, नाही एकच कांदा घेतलाय, एक मोठा टोमॅटो घेतलाय. आता अगोदर भाजी फोडणी देऊन घेईल, त्यानंतर चला करू द्या. डब्बा वगैरे जे आहे ते पूर्ण आवरलेला आहे, मग मी माझ्या स्वतःचं पण आवरून घेतलेलं आहे. आता राहिलेलं आहे काम. आणि तुम्हाला सांगते आता बाळाची झोप झालेली आहे बरं का. आता वाजलेली आहे साडेदहा बघा, आता उठलाय. आणि आज जे आहे तर ड्रेस वेगळा आहे, त्यामुळे जे आहे तर काल त्यानं काय ड्रेस काढला नाही आहे की नाही पिल्ला? चला. आणि मुलगा मिस्टर जे आहे ते गेलेले आहे, त्यांना डब्बा पण दिलेला आहे. काय झालं, बटन लागलं,
घुसलं
तिला बटन लागलं बरं का माझं, त्यामुळेच मी हे घालतच नाही, कारण की तू येते आणि लगेच पकडते असं असतं. असं चाल कुठे लागलं बघू. आणि हे जे आहे तिच्या तोंडावरती काय येत आहे काय माहिती, डॉक्टरांना दाखवायचं आहे, कारण की असे छोटे छोटे फोडे येत आहेत.
आ हात नव्हतं नऊ
हात नाही तो ना नाव नाही लाव नको बस हो पिल्ल्या तिथं.
हात बुद्धे बाय.
आणि तुम्हाला दाखवते बघा, स्वयंपाक करून झालेला आहे. आज काय तेवढं घाण नाही आहे बरं का. आणि ही भाजी जी आहे तर तुम्हाला काल मी बोलले होते ना, बटाट्याची भाजी केलेली असं होतं, ती कुणी खात नाही. इकडे भांडे लावायचे, इथं बसायचं आहे, घडी घालायची आणि बसायचं आहे.
घडी घाल.
आणि तुम्हाला सांगते, आज देवपूजा पण झालेली आहे बरं का. आंघोळ करून घेतली आणि देवपूजा करून घेतली.
इकडे बघ.
राहिलेलं आहे आता वाचन. तर माझं वाचन दुपारी एक वाजता असतं किंवा दोन अडीच वाजता असतं किंवा मग चार वाजता असं असतं, जसं टायमिंग भेटेल तसं. कारण की सकाळचं जे आहे ते हिला स्कूलमध्ये घेऊन जायचं असतंय, मला पण बाकीचे कामं असतात ते आवरायचे असतात. आता
ये ना इकडं.
हे पहा, आता हिचा नखरा बघा, नाही वरती चढून बसली आहे.
उली उली.
आणि ये ना गं म्हणे इकडं. आता मी काय करणार इथे येऊन, काय करू? हे पहा, तिला फक्त काय होतं माहिती आहे का, माझे केस काय होतं माहिती का, ती म्हणजे आता छोटी आहे तर तिला जे आहे तर माझ्या एवढं व्हायचं असतं उंचीला बरं का, हायटीला बरं.
छे नाकात केस चालले गुदगुली होईल काय.
आता हम्म.
तशा नाही. आता बघ मी तुझ्या उंच होईल उंच.
<laughs> आता बघा माझ्यापेक्षा आता ही उंच होणार आहे बघा,
लय लागलं
लय उंच झालं माझं बाळ आता सध्या.
तिला लागलं जोराचं ग.
खाली बस, खाली बस,
ये आलू बुतुले आलू.
आलो मग तुले, चला चल खाली होत, पडशील रे पिल्ला, मला भीती वाटती.
चल तो बाजूला बाजूला चलक बाजूला चलक चलक.
बाजूला हो. आता बघा उडी मारते आता लगेच. अय्यो पडलं का खाली. जोपर्यंत ही आहे का तोपर्यंत माझं खूप छान वाटतं बरं का. आता पेंटिंग सगळं करून ठेवते मी, जेवढं आवरेल ना तेवढं देते पिठलं बघा. चालतं, तुम्हाला दाखवते माझी देवपूजा झालेली. हिचं काही नाही, हिचं चालू. सकाळी देवपूजा पण झालेली आहे बरं का, म्हणजे देवपूजा इथे करून घेतली. आणि असं चला तर आता पटकन कामावरून घेते. हिला पण नंतर स्कूलमध्ये घेऊन जायचं असतं आणि थंडी आहे आणि हिला त्यामध्ये जे आहे आंघोळीचा खूप कंटाळा आहे बरं का. ती आंघोळ अजिबात करायची म्हणलं ना ती तिला नकोच वाटतं. आणि त्यामध्ये जे आहे तर माझं तुम्हाला सांगते अर्धा एक तास जे आहे ते निघून जातो. इतका नटखटपणा करते, अरे बापरे विचारूच नका, असं आहे. काय करणार मुलं आणि देवा घरचे फुलं तसेच आहे. आणि तुम्हाला सांगते ही जर का गेली ना स्कूलमध्ये मला पण बिलकुल करमत नाही बरं का तिच्याशिवाय. आणि कसं असतं ही घरामध्ये असली तुम्हाला बोलत बोलत गॅस साफ करून घेताय बरं का. आणि मग काय करते माहिती का, ही जर का असेल ना खूप बडबड करते, डान्स करणार किंवा काहीतरी बोलणार, मम्मी असं मम्मी तसं. आणि मग काय होतं ही गेली की नंतर मग कोण नसतं त्यामध्ये जे आहे तर मग माझा पण दिवस हे होता. आता इथलं आवरून घेतलं की पाठीमागचं आवरून घेणार.
अरे बोडे बो टेले मेले बो.
आणि भाषा तर अशी युनिक असते बापरे विचारूच नका.
अरे बोडे बो टेडे मेडे बो.
पहा बाहेर आंघोळ राहिली आहे बरं का पिल्ल्याची, पिल्ल्याला घालायची आहे. पण काय होतं माहिती का, खूप थंडी असल्यामुळे जे आहे ते मी सध्या तरी जी घालत नाही. आणि मोबाईल म्हणतात मग त्यांचं चालूच असतं असं. चला इथलं आवरून घेते. तुम्ही म्हणत असाल रोज इथलं हेच आहे, पण काय करणार सांगा, मुलं जे आहेत ना तर अजिबात व्यवस्थित ठेवत नाहीत. इथलं असू द्या किंवा इथलं असू द्या असं आहे. आणि आज जे आहे तर आंघोळची वरचे ते बाथरूम जे होतं ते त्याची जे आहे ते क्लिनिंग करून घेतलेली आहे बरं का. म्हणजे त्याच्यावरची जे स्टाईल होती ना तिथे काय होतं, आपण साबण वगैरे लावतो तर त्याचं ना ते टिपके उडल्या जातात. मग त्यामध्ये जे आहे ते त्याला क्लीन करता करताच तुम्हाला सांगते मला अर्धा एक तास जे आहे ते निघून गेलेला आहे, कारण की त्याला घासायला लागतं ब्रशने, असं आहे निघून जातं. पण रोजची रोज जर का केलं ना तर व्यवस्थित राहतं. पण काय झालं होतं, दोन दिवस झाले मला खूप काम होतं, त्यामध्ये जे आहे ते काही केलंच नव्हतं आणि मग नाही केलं ना की मग ते खूप विचित्र वाटतं. तर मजा येतं. मग मी आज म्हणलं चला टायमिंग पण आहे तर मग करून घेऊया, तर ते करत बसले. आता इथलं आवरून घेते, मग नंतर आणखीन बाळाला पण घेऊन जायचं आहे. बघा बाळाचं काय नटखटपणा, काय काय घेऊन येते, काय काय आणलं मला दाखव.
माझ्या कप.
तुझ्या कप घेऊन आली, कशाला आणलं?
मला खेळायचं.
तुला खेळायचंय? ओके खेळा. चला तिचं खेळणं चालू आहे तोपर्यंत मी माझे कामं करून घेते, कारण आणि आज जे आहे तर मांडीला पण भांडे लावायचे राहिलेले आहेत बरं का. तुम्हाला सांगते काय कुठं ठेवले ना मलाच नाही समजत आहे. पूर्ण मांडणीची पण व्यवस्थित करून घ्यायची आहे, असं आहे. मांडणीचं आवरायचं असतं, इथली रोजची साफसफाई असते, फ्रीज रोज बाहेरून का होईना पण पुसून घ्यायला लागतंय, डब्बे पुसायचे असतात, भरपूर कामं असतात माहीत आहे. त्यानंतर जे आहे तर बाळाला पण घेऊन जायचं असतं. असो चला, तर हे कामं तर करणं भाग असतं आपल्याला. तर चला मी कामं करून घेते. आणि आहे की नाही इकडे बघा माझे जे आहे तर कामं आवरलेले आहे तुम्हाला सांगते. आणि मुलीला पण स्कूलमध्ये सोडून आलेले आहे, तिला सोडून आले. त्यानंतर जे आहे ते पूर्ण घर क्लिनिंग करून घेतलं आणि तुम्हाला दाखवते कपडे किती धुतले आहेत. तर कपडे धुवून झाले आहेत आणि कपडे धुवून झाल्याच्यानंतर मी एक काम करायला घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. एवढे कपडे धुवून टाकलेले आहेत आज आणि सगळीकडे कपडेच कपडे आहेत आज, कारण की सुकवायला जे आहे ते मग आता तुम्हाला म्हणजे आता सध्या जे आहे ना काय केलं, आता काम तर आवरलेलं आहे. आता शिल्लक काम होतं की भाजीपाला जे आहे ते आणून ठेवलेलं होतं, त्यामध्ये आणलेलं होतं वालाच्या शेंगा आणि त्या ज्या आहेत त्या निवडायच्या राहिलेल्या होत्या. आणि इथं बाहेर बसली आहे बरं मी, म्हणलं चला वालाच्या शेंगा ज्या आहेत तर निवडून घेऊया. पहा खूप छान आहेत आणि ताज्या आहेत. एवढे जे आहेत तुम्ही अर्ध्या करून ठेवलेले आहेत. आणि इकडं चालू आहे आमच्या दोघींचं करण्याचं चाललं आता आमच्या शेंगा साफसफाई करायच्या. आणि आज चतुर्थी आहे बरं का, फराळाचं वगैरे फराळाचं काही केलं नाही आणि हम्म चालल्यात आमच्या गप्पा गोष्टी.
फराळाचं नाही केलं अजून.
असं आहे, काय करणार, एक झालं की एक काम. आणि तिला स्कूलमध्ये सोडून आले की खूप जास्त बोलते, असं आहे. आणि सध्या वालाच्या शेंगा खूप आल्या आहेत मार्केटला, वाल वटाणा असं आहे. पण वटाणा जे आहे ते सध्या शंभर रुपये किलो आहे. मेथी मेथी पण आलेली आहे, पण मेथी आमच्यात जास्त कुणी खात नाही. गाडीचं चाललं आहे. मेथी जी आहे ना तर मुलं वगैरे खात नाहीत बरं का, तुम्हाला खरं सांगते, त्यांना आवडत नाही. बाहेरचा आवाज आहे बरं का, बाहेर बसलेलं, कारण की मला असं वाटलं होतं की इथं थोडंसं जे आहे तर ऊन येईल म्हणून मी इथं बसले होते. पण काय झालं माहिती, कपडे धुवून टाकले ना त्याची सावली येत आहे. इथं ऊन आहे, उन्हासाठी बसले पण ऊन हे केलेलं आहे. असं चला हां इथं भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.